वडकी येथे वीज महावितरण कार्यालयासमोर येवती वासियांचे अर्धनग्न आंदोलन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील येवती गावातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी शेवटी आक्रमक भूमिका घेतली आहे. शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वडकी येथील वीज महावितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वारात संतप्त नागरिकांनी अर्धनग्न आंदोलन केले. गेल्या अनेक दिवसांपासून येवती गावात दिवसरात्र वीज पुरवठा खंडित होत असल्याने गाव अंधारात बुडाले होते. या समस्येबाबत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना वारंवार संपर्क करूनही नेहमीप्रमाणे उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. आंदोलनादरम्यान उपसरपंच आशिष पारधी तसेच पंकज गावडे, किशोर राऊत, सागर वाघ, ऋषभ दरोडे, समीर कुरडकर, अभिजित बोबडे, संजय कुबडे, विनोद चापले, अक्षय सेवेकर, प्रज्वल चौधरी, आशिष राऊत, प्रशांत झोटिंग, विनायक झोटिंग, उमेश उमेश पोहद्रे, संकेत राऊत, केतन राऊत, नितीन वैद्य, समीर वाघ यांच्यासह अनेक तरुणांनी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. ग्रामस्थांनी जर पुढील चार ते पाच दिवसात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर महावितरण कार्यालयाला टाळे ठोकून चक्काजाम आंदोलन छेडू असा इशारा देखील दिला आहे. या आंदोलनादरम्यान घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे यांनी घटनास्थळी हजेरी लावून कायदा व सुव्यवस्था कायम ठेवली. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे येवती गावकऱ्यांमध्ये प्रचंड रोषाचे वातावरण असून महावितरणाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.